आपला हक्काचा माणूस प्रवीण पाटील यांचे प्रभाग क्रमांक 2 मध्ये विजयाचे पारडे जड. विरोधी अपक्ष उमेदवाराचा पाठिंबा. आम्ही पेणकर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलेले प्रवीण पाटील हे पेण शहरातील प्रभाग क्रमांक 2 ब मधून नगरपालिका नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहेत. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अपक्ष उमेदवार अशोक जैन यांनी आपला अर्ज मागे घेऊन उमेदवार प्रवीण पाटील यांना पाठिंबा दर्शवला आहे. यामुळे प्रवीण पाटील यांचे प्रभाग क्रमांक 2 मध्ये विजयाचे पारडे जड झाले आहे.
नमस्कार पत्रकार मित्रांनो, पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ही येत्या 2 डिसेंबरला जवळ आलेली आहे. मी अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक 2 मधनं उभा होतो, परंतु प्रवीण पाटील हे सुद्धा प्रभाग क्रमांक 2 मधून उभे आहेत आणि त्यांची लोकप्रियता बघता मला असं वाटलं की त्यांनी घराघरामध्ये गेली 9 वर्ष, 2016 साली निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी आपलं ऑफिस या ठिकाणी टाकलं होतं आणि प्रभाग क्रमांक 2 मधल्या प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक समाजाची त्यांनी जाऊन सेवा केली होती. तुमच्या काही अडचणी असतील, मग पाण्याची अडचण असेल, रस्त्याची अडचण असेल किंवा विजेचा काही असेल, तो इलेक्ट्रिक इंजिनियर पण आहे. त्याच्यामुळे मीटर जर तुम्हाला पाहिजे असेल तर 3 दिवसामध्ये मीटर देण्याचा पहिला हा एक प्रवीण पाटील आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी ह्या 9 वर्षामध्ये आपले पाव रोवलेले आहेत आणि मजबूत त्यांनी आपली ही सीट केलेली आहे. आणि अशी मजबूत सीट असल्यामुळे 501% ही सीट निवडून येणार असल्यामुळे मी माझा अर्ज आज मागे घेत आहे आणि बिनशर्त पाठिंबा मी प्रवीण पाटील यांना देत आहे.